उंबराच्या झाडाखाली थंडगार पाणी, पिंपळाच्या झाडाखाली पूजा निर्माण झाली. तुम्ही बघत असाल आता सर्व लग्न वगैरे तर झालं आहे, आता फक्त फोटोशूट चालू आहे आणि थोडा विधी होतील आणि नंतर मग रिसेप्शन वगैरे चालू होईल. आणि सगळा पूर्ण गोंधळ वगैरे चालू आहे. आणि आता ती बघा तिची आई आहे मधी मधी ते कॅमेरामॅनला खूप डिस्टर्ब करते, वडील आहेत वगैरे तिचे. थोड्या वेळ आता सगळं होईल आणि मग पुढचा एक लास्ट हे असतं विधी, नंतर तो होईल. तोपर्यंत आपण जाऊ. खूप भूक पण लागली आपल्याला.
चला ए प्रशांत.
आपण आता वरती जाऊया आणि वरती बघूया जेवणाला चालू झाले. हे बघा लग्न झालं, आता जेवणाचा काउंटर चालू झालं आहे. आता आपल्या ओळखीचा कोण आहे? आपल्या इथे ओळखीचा तर कोण नाही. कोण कोण भात आहे? हा, हे आपल्या ओळखीचं आहे फक्त, बाकी सगळे कोण अनोळखीच पर्सनच इकडे दिसतात. तुला भूक लागली काय? तुला भूक लागली काय? हा काय करते? <laughs> नाही, तुला भूक लागली? अरे काय काय असं बोल. हा नाही ना, काय काय मेन्यू बघून येऊया. थांब थांब, फक्त मेन्यू बघ. पापड आहे, डाळ आहे, भात आहे. ए बारकू, ए ए तुमच्या पसंतीचाच मेनू आहे.
काय?
यांच्या पसंतीचा मेनू आहे ना. याला पॅटीस आवडतो आणि पुलाव, पनीर आहे, पुलाव, भाजी बिजी आहे. काय बनवून खाऊन जा. डबा आणलास काय?
आणला.
आणलाय. <laughs> तू डबा बघा आणलास काय? <laughs> आहे. थोडा वेळ जेवू आपण सगळे जेवल्यानंतर जाऊ खाली. मित्रांनो आहे ना, हे सगळे चालू आहे ना, तर मला एक आहे ना त्या दिवशी मी एक गाणं बघितलं, म्हणजे एक इंस्टावर, तर मी एक बोलतो फक्त असं बघा. उंबराच्या झाडाखाली थंडगार पाणी, पिंपळाच्या झाडाखाली पूजा निर्माण झाली. बाबा बोलले क माझी सर्वात लहान, लहान त लहान तिचे केले कन्यादान. फक्त मी जस्ट असंच बोललो, म्हणजे असं कोणावर हे नाही. आता तिचं लग्न चालू आहे म्हणून मी असं बोललो. ते म्हणजे असं लग्नातलं गाणं आहे की ते मला माहीत नाही, फक्त भारी वाटलं मला ते म्हणून मी बोललो. आता तिचा भाऊ बघा देवेंद्र, देव्या कान वगैरे पिळतोय त्याचे.
आपली पूर्ण मोहितेवाडीची गँग पूर्ण आता जेवायला आल्यात. हाय शुभांगी ताई. हाय. हा इकडे रजूताई वगैरे आले, सगळे आपली पोर आल्यात. आणि लास्ट पण आपलीच लाईन गेली आहे सगळी. हाय
मोहिते पब्लिक.
हे माझी लाईन लावली आम्ही. हा हा हाय. हा इकडे जा बेबे, सबको मिलेगा. इकडे बघा सगळे कसे मनसोक्त जेवतात. आणि कसं म्हणजे भरपूर वर्षानंतर एक इकडे लग्न झालं मुंबईमध्ये, कारण का लास्ट 6-7 वर्षामध्ये झालेलं. आणि आता इथे बरेच दिवसांनी भेटतात. आणि गावी पण असं ते कोण येत असतं तर कोण नसतं येत, असं सुट्टीप्रमाणे येत असतं. आणि आज सगळे एकत्र आलेत, सगळे मजा आली आहे. थोडासा आईस्क्रीम वगैरे खायला जाऊ बघू. आणि आता पुढे पण जाऊ, तुम्हाला दाखवेन मी आता काय कसं कसं काय होतं ते ब्लॉगमध्ये.
ताई, ती मागे यायला. कोणाला पाहिजे?
आपल्या ब्लॉगमध्ये शशिकांत आलाय आणि आज सकाळ सकाळ लवकर आलाय, कारण का बाकीचे कोण आला नव्हता, पण आपला शशिकांत भाऊ आलाय. तुम्ही बघितलं असेल आपल्या मेमाडीच्या ब्लॉगमध्ये आपण वाड्याकडे जाऊन चिकन पार्टी वगैरे केलेली, चिकन वगैरे विशालगडचं सगळं म्हणजे हा ब्लॉगमध्ये होता. आणि आता आपण नेक्स्ट टाइम गावी जाऊ तेव्हा आपण हा ब्लॉगमध्ये असेलच. आणि तन्मय पण आहे इकडे, तात्या आहे, सुरेश तात्या आहे, तो पण आपल्या पुण्यावरून आलाय. आता जाऊ, आता आपल्या आपल्या एका ठिकाणी जायचं आहे, तिकडे आपल्याला तिकडचा ब्लॉग बनवला तर बनवेल. हा हा बच्चाला बनवेल आम्ही तिकडे ब्लॉग जाऊन तिकडे. आता आता मस्त लग्न वगैरे तर झालंय, आता बघू आता पुढे काय काय होतं ते. चला, आणि या ब्लॉगचे 2 पार्ट होतील, नक्की होतील. आता जाऊया नेक्स्ट पार्टमध्ये भेटूया. चला बाय
बाय बाय. व्हॉट्सअपला
आपला हा पांडुदादा पण आलाय पुण्यावरून, काय असं लग्नासाठी आलाय, बरेच दिवसांनी आपल्याला दिसलाय. पांडुदादा आता काही किती दिवस आहे तू?
तर एक दिवस मुक्काम आहे, झालं आता झालं.
आज जाणार आहे तो, म्हणजे त्याच्या भाषेवरून समजत असायला आपला पुणेकर करून. आता तो जास्त बोलता का, तो आजारी आहे म्हणून जास्त बोलत नाही तो, नंतर एकदा औषध मिषध मिळालं की एकदम औषध पोटात गेला की फुल. आता जाऊया, आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे. येतोयस ना तिकडे?
हा, मीटिंगला येणार आहे मी.
हां, बघूया तिकडे जाऊन. आता डायरेक्ट तिकडे भेटूया, सगळे तिकडेच भेटतील. आता एक एक पब्लिक चाललंय. हे बघा, थोडीफार इकडे सगळे मोठी माणसं बसलेत. आणि आपला मंगेश दादा, हाय मंगेश दादा. मग आणि आणि ही वहिनी आहे. आणि मंगेश दादाला बघितलं असेल आपण, त्याची ॲनिव्हर्सरी आपण <laughs> सगळे ओळखतात. आणि आणि साहिल यांचा मुलगा आहे, तुम्ही साहिलला पण ओळखतच असाल. आणि मंगेश दादा आपण लास्ट टाइम मे महिन्यामध्ये ना ॲनिव्हर्सरी गेलेली त्या ब्लॉगमध्ये,
मटण शिजवलं मागणी इकडे.
<laughs> साखरपुडा असून हल्दीपासून सगळे हे बघतच असतो याला दादाला. हे आपल्या सगळ्या मोहितेवाडीत आपल्या बहिणी आहेत. बघा, ही सोनू आहे, हे भाऊजी आहेत, ही रजूताई आहे आणि ही ताई आहे, बाई ताई, आणि ही शर्वरी रजूताईची मुलगी, ही भाऊजी, हिला तुम्ही ओळखत असाल. आणि ही शुभांगी ताई आहे, मोहनदादाची बहीण आहे. आणि इकडे तन्वी आहे, इकडे अर्चा, अस्मिताई आणि आपला हा शशिकांत भाई.
ए चला, संपले.
हा.
माझा अजून तसंच आहे. काय घेतलं तर
ही बघा एक पळते, एक बघा, एक पळते बघा. ही आमची नंदिनी वहिनी. हा.
त्यांच्या बायका आणल्यात ना, त्यांनी सगळ्यांनी बापाने इकडे यावं.
ए वहिनी येते ना. ए सध्या इकडे फोटोशूट होतोय, सध्या इकडे फोटोशूट होतोय. मनीष मोहिते फोटोग्राफी आणि वेदिका. तर मित्रांनो आहे ना, आपल्या ज्या ठिकाणी जायचं होतं ना त्या ठिकाणी तर आपला ब्लॉग तर करता नाही आला. तर आणि नंतर मी खूप सारा थकलेलो, कारण का सकाळी लवकर उठलेलो, पहिल्यांदा एवढा लवकर उठलेलो, सकाळी 6 वाजता उठलेलो, कारण का मला बस पकडायची होती लग्नाला जायची. आणि 6ला 6:15 म्हटलं आरामात बस सुटेल. तर मीच थोडा लेट केला, माझ्याकडून थोडा लेट झाला आणि बस गेली. मग मी माझ्या बाईकने गेलो नंतर. आणि पहिल्यांदाच उठलेलो. आणि मग नंतर मग मला दुपारी एकदम जेवल्यानंतर मग एकदम मला झोप यायला लागली आणि मला पण थोडा नंतर कंटाळा यायला लागला. नंतर मी म्हणून मी ब्लॉग पण नाही केला. तर तुम्ही बघितला असेल ब्लॉग कसा केला, मी माझ्या पद्धतीने केला याच्यामध्ये. आणि बघा खूप ब्लॉगमध्ये खूप धमाल आली आणि मी थोडेफार दाखवले शॉर्ट्स. आणि तो तुम्हाला आवडला असेल हा ब्लॉग तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आता आपण भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बघा Royalkarti. आणि अजून कुणी जर सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन सबस्क्राईब करा. आणि आपल्याला लवकर आता 1100 सबस्क्राईब, आता एक सबस्क्रायबर बाकी आहे फक्त, लवकर जाऊन सबस्क्राईब करा चॅनल आपलं. चला भेटूया तर नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.